चालू केला. आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रातील आरे दुग्ध वसाहत या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी स्थानिक आमदार अनंत बाळा नर यांनी पाहणी दौरा तसेच कार्यकर्त्यांची भेटीगाठी केलेल्या आहेत. आपल्यासोबत बाळा नर साहेब, साहेब आज कोणते कोणते विषय होते, काय माहिती?
आज आपल्या आरे कॉलनीमध्ये वार्ड क्रमांक ते त्रेपन्नमध्ये जे काही नागरिक समस्या असतील, लोकांचे दैनंदिन प्रश्न असतील, तर त्या संदर्भामध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये यायचं आमचं ठरलं आहे. त्याप्रमाणे मी या ठिकाणी येतो. आज बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आपापले जे काही विषय होते, मटरी कटिंगचं असेल, गटाराचं असेल, आधीचं असेल, काही अडचणी होतील, त्या माध्यमातून आल्यानंतर त्यांची ऐकून घेण्याची सोडवण्याचा कसा प्रयत्न. आणि आता आपल्या याच्या अगोदर जे ज्यांनी निवेदन दिलेले आहेत ते निवेदनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून ते कामं कुठल्या स्तरावर आहेत, एन ओ सी रखडलेले आहेत, फंड अवेलेबल आहे की नाही आहे, कधी करता येईल, या सगळ्या गोष्टी त्यांना सांगून त्यांचं समाधान करण्याचं काम खरं तर या ठिकाणी करणं करणं गरजेचं होतं, ते होतं आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून आप-
मला वाटतं इथे खूप अडचणी आहेत. ते मेन म्हणजे मुख्य म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे आणि त्या पाण्यामध्ये आदर्श नगर असेल किंवा तीस नंबर असेल, एकोणतीस नंबर, हे उंचावरचे भाग आहेत आणि त्यांना खऱ्या अर्थानं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा करायला पाहिजे, परंतु ती दुर्लक्ष असल्यामुळे महानगरपालिकेचं किंवा शासनाचं त्या लोकांना खाजगीरित्या ती व्यवस्था करावी लागते आणि कुठेतरी मग जास्तीचा भुर्दंड आणि अपुरं पाणी हे सगळ्या त्रासाला त्यांना सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे हा प्रयत्न आमचा सुरू आहे. थोड्या दिवसामध्ये आरेचा जो दवाखाना आहे हा दवाखाना देखील मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये आलेला आहे, तो देखील लवकरात लवकर सुरू करण्याचा प्रयत्न आहे. याची
आपले आपण आमदार झाल्यापासून या ठिकाणी कोणता कोणता निधी उपलब्ध झाला आहे की नाही, आणि तुम्ही आमदार झाल्यापासून आरे प्रशासनाने तुम्हाला अ, जे विकास निधींसाठी एन ओ सी वगैरे जे काय तरतूद असते ती केली आहे की?
आता कसं आहे, आरे कॉलनीमध्ये जर कामं करायची झाली तर मला वाटतं तीन चार डिपार्टमेंटची परमिशन घ्यायला लागते.
परमिशन द्यायला
एक तर महानगरपालिका आहे, आरे प्रशासन आहे, वन विभाग आहे, आदिवासी विभाग आहे, या सगळ्यांच्या एन ओ सी घेण्यापर्यंत त्याला खूप विलंब लागतो आणि वन विभागाची एन ओ सी घेण्यासाठी तर फारच त्रास होतो. त्याच्यामुळे बरेच कामं रखडलेली आहेत. परंतु मागच्या आठवड्यामध्ये सात तारीखला माननीय महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर अशोक उईके यांच्या दालनात बैठक घेतली आणि या विभागातले आदिवासींच्या समस्या होत्या, त्यांच्या हक्क हक्कांच्या संदर्भात जे काही नोटिसा आली होती त्याचा बैठक घेतली, त्या माध्यमातून देखील शासनाच्या निदर्शनाला आणून दिले आहेत. थोड्याच दिवसामध्ये या विभागाचे जे काही मंत्री आहेत त्या मंत्र्यांच्या माध्यमातून देखील इथले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आहे.
नक्की की जरी उशीर झाला तरी आरे कॉलनीतले प्रश्न खरोखर अतिशय जटिल आहेत आणि सोडवणं गरजेचं आहे. तर आरे कॉलनीमध्ये सुद्धा माणसं राहतात आणि शासनाचे एवढे वर्ष ते दुर्लक्ष आहे तर ते फार कठीण काम आहे.
सत्ताधारी पक्षांचे जे मंत्री असतात, आमदार असतात, त्यांना निधी जास्त दिला जातो, विरोधी गटाला कमी निधी मिळतो, अशा देखील बातम्या आहेत, त्याबद्दल
हे याच्यामध्ये सत्यता आहे, कारण आताचं जे राजकारण आहे हे राजकारण पराकोटीला गेलेलं आहे. म्हणजे आपण राजकारण, लोकशाही याच्या पुढे लोकशाही राहील की नाही ही खऱ्या अर्थाने शंका मनाच्या मनामध्ये निर्माण होते आहे. आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून सांगायला मला खेद वाटतो की जे महाराष्ट्र राज्य आहे, केंद्र सरकार आहे, या सरकारच्या माध्यमातून निधीचं वितरण असेल किंवा सामाजिक कामं असतील की जनहिताची कामं असतील, मूलभूत मूलभूत सुविधा असतील, त्याच्यासाठी आवश्यक असणारा जो निधी आहे हा निधी त्या त्या विभागाकडे लक्ष केंद्रित करून करायला पाहिजे. परंतु या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून सत्ताधारी आणि विरोधी असा हा भेदभाव केला जातो आणि त्याची झळ मला पोचते आहे. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळजवळ सा साडेसतरा कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेचा निधी आमदाराच्या विभागामध्ये, माझ्या विधानसभेच्या नि विभागामध्ये मंजूर आहे, परंतु पालकमंत्री महोदयांकडे तो पडून आहे. पालकमंत्री महोदयांचं म्हणणं आहे की आम्ही विचार करतो. माझी परमेश्वराकडे प्रार्थना आहे की परमेश्वराने आमच्या पालकमंत्र्यांचा विचार लवकर करण्याची त्यांना सुदबुद्धी देवो आणि त्याच्या माध्यमातून जो निधी उपलब्ध झाला तर खऱ्या अर्थाने या विभागातल्या जे अडचणी आहेत त्या सोडवण्याची मदत होईल, लोकांची गैरसोय दूर होईल. आणि एक गोष्ट नक्की आहे की मुंबई महानगरपालिका असेल किंवा राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून जो निधी असतो तो जनतेसाठी असतो, लोकांचाच पैसा आहे, लोकांसाठी वापरायचा असतो. त्याच्यावर लोकप्रतिनिधी कुठला आहे ह्याच्यापेक्षा त्या विभागातली जी जनता आहे या जनतेचं देखील जबाबदारी त्या शासनाची आहे, पालकमंत्री महोदयांची आहे, इथल्या मुख्यमंत्री महोदयांची आहे, या सगळ्यांची आहे. मला वाटतं ही अत्यंत चिंताजनक गोष्ट आहे आणि म्हणून हा अनुभव घेताना असं मला वाटतं आहे की भविष्य काळामध्ये लोकशाही राहील की नाही ही शंका निर्माण होते आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकदा जागृत राहणं हे फार गरजेचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.